गावचा दुसरा दिवस होता आणि मस्त नदीला जायचं होतं आणि नदी मस्त थंड होती, वाहती होती आणि खूप मस्त वाटत होती मित्रांनो. तिथं आम्हाला दाल खिचडी बनवायची होती. मी चूल पेटवली. चूल पेटवल्यानंतर मग टोप ठेवला. टोप मस्तपैकी गरम झाल्यानंतर इथं तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर जेवढे मसाले असतात ते सगळे टाकले मित्रांनो. खूप मजा येत होती या नदी किनारी असं दाल खिचडी बनवायला. नंतर कांदा कापून घेतला, कांदा पण टाकला मित्रांनो. कांदा काता कापता कापता लक्षात आले टमाटर पण साईडला कापायचे, मग तो टमाटर पण साईडला कापला आणि तो पण टाकला आणि इथं मस्त फ्राय झाला मित्रांनो, मस्त खुसखुशीत आला होता. त्याच्यानंतर मी भात आणि डाळ तो पण टाकला याच्यामध्ये आणि नंतर पाणी वगैरे टाकल्यानंतर भात सगळं शिजलं. शिजून झाल्यानंतर मस्त मला पोहायचं होतं आणि मी पा पोहायच्या साईडला दुसऱ्या साईडला गेलो आणि मस्त तिथं झोपलो आणि खूप एक नंबर मजा आली मित्रांनो, कारण की गरमी एवढी खूप होती. आणि नंतर ह्या वाहत्या पाण्यामध्ये मी पाण्यामध्ये पोहलो तर मला खूप मस्त वाटलं मित्रांनो. ही नीरा नदी आहे गावची, भोरची नदी, खूप मोठी नदी आहे आणि स्वच्छ नदी आहे. नंतर दाल खिचडी झाली आहे, चला आपण खाऊन घेऊया मित्रांनो. खाल्ल्यानंतर आता आता लक्षात आलं की आता पुढा पुन्हा दुसऱ्या दिवशी डोंगरावर जायचं आहे. चला भेटूया, बाय.